शब्द से होता अशुभ कार्यास होता अशुभ कार्यास. सर्वप्रथम चराचरात वास करणारे श्री गुरुदेव शक्ती, मानवतेचे महान संस्थापक वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज व तसेच दगडात देव नसून माणसात देव शोधणारे परमपूज्य गाडगे महाराज व सर्व महामानवांना व त्यांच्या कार्यांना मी प्रथमतः अभिवादन करते. नमस्कार, मी रेणुका जगताप, सेफला हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय धामणगाव रेल्वे इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडतात महिला सशक्तीकरण वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या दृष्टिकोनातून. मित्रांनो, वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज हे एक आधुनिक संत, भक्त, कवी व समाज सुधारक म्हणून ओळखले जाते. त्यांनी आपल्या भजनाच्या व कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती घडवून आणली व आपले संपूर्ण आयुष्य या राष्ट्राकरिता समर्पित केले. त्यांनी स्त्रिया सशक्त व्हाव्यात म्हणून आपल्या ग्रामगीतेमध्ये महिलोन्नती नावाचा एक स्वतंत्र अध्याय रचला. कल्पना करा, ज्या काळात महिलांच्या शिक्षणावर, सशक्तीकरणावर, सुरक्षेवर फारसे बोलले जात नव्हते, विचार केला जात नव्हता, त्या काळात एका संतांनी त्यांचा विचार करून आपल्या भजनाच्या व कीर्तनात पौराणिक व ऐतिहासिक उदाहरण देऊन स्पष्ट केले की महिला सशक्तीकरण हे किती महत्त्वाची गोष्ट आहे. वंदनीय महाराज आपल्या ग्रामगीतेत सांगतात, स्त्री पुरुष ही दोन चाके जरी परस्पर सहायके, तरीच संसार रथ चाले कौतुके ग्राम होईल आदर्श. अर्थात स्त्री पुरुष ही संसार रथाची दोन समान चाके आहे आणि ते समान असल्याशिवाय जीवन रथ पुढे जाऊ शकत नाही आणि जर ते समान असले तर या राष्ट्राला, या देशाला आदर्श देश होण्याकरिता वेळ लागणार नाही. आणि वंदनीय अशी वंदनीय महाराजांची विचारसरणी होती. वंदनीय महाराजांनी केवळ विचार मांडले नाही तर ते कृतीतही आणले. त्यांनी महिलांकरिता महिला महिला महिलांकरिता श्री गुरुदेव महिला सेवा मंडळ, लाठीकाठी प्रशिक्षण लाठीकाठी प्रशिक्षण, महिला स्वयंरोजगार केंद्र यासारखे अनेक कार्य देशपातळीवर यासारखे अनेक उपक्रम देशपातळीवर राबवले व महिलांना स्वतःचे अस्तित्व या राष्ट्राकरिता, या राष्ट्राच्या प्रगतीकरिता समर्पित करावे व स्वतःला सिद्ध करावे अशी शिकवण वंदनीय महाराजांनी दिली. व आज आपण पाहतच आहोत, समाजामध्ये अनेक सशक्त स्त्रिया आपले कर्तृत्व सिद्ध करीत आहेत. वंदनीय महाराजांनी व अनेक महापुरुषांनी दिलेली शिकवण अगदी प्रभावी ठरली. वंदनीय महाराज आपल्या ग्रामगीतेत सांगतात, मुलापरीच मुलीला शिकवावे, त्यांचे स्थानमान नेहमी असावे सहकारितेचे. मुलासारखेच उत्तम शिक्षण मुलीला द्यावे व त्यांना समाजात आदराचे स्थान प्राप्त व्हावे, कारण महिला शिक्षण हे समाजाच्या प्रगतीचे मूळ आहे. शिक्षणामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास, आत्मसन्मान आणि निर्णय क्षमता निर्माण होते. म्हणून म्हणून मुला स्त्री आणि पुरुष दोघांच्या शिक्षणात समान व्यवस्था असावी. शिक्षणात अशी करावी व्यवस्था, ना होईल परस्पराशी अनास्था. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगते उद्धारी, ऐसी वर्णिली मातेची थोरी शेकडो गुरुगणी.
आपल्या मुलांवर संस्कार टाकण्याची संपूर्ण संपूर्ण जबाबदारी आईकडे असते. म्हणून एक सुसंस्कृत माता या संपूर्ण राष्ट्राला व देशाला योग्य दिशा देण्याचे कार्य करते. म्हणून तिचे कर्तव्य केवळ घरापुरते मर्यादित नसून ती राष्ट्रनिर्माती आहे. म्हणून तिला सशक्त व सुरक्षित करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. वंदनीय महाराज म्हणतात, स्त्रियेसारखी मोहिनी नाही, स्त्रियेसारखी वैरागिनी नाही, स्त्रियेसारखी मोहिनी नाही, स्त्रियेसारखी वैरागिनी नाही, स्त्रियेसारखी मुलायम नाही आणि कठोर रणचंडिका. या जगाच्या पाठीवर स्त्री स्त्रीशक्तीसारखी पवित्र, प्रेमळ, मायाळू, दयाळू, कल्याणकारी, बलवान, सामर्थ्यवान अशी शक्ती फक्त एका स्त्रीमध्येच आहे. फक्त ती जागृत होणे आवश्यक आहे. म्हणून शेवट सांगू इच्छिते त्या स्त्री शक्तीला, तू निरंतर आहेस तूच निर्माती, तू निरंतर आहेस तूच निर्माती, तुझ्या विना अपूर्ण अस्मिताचो तूच परिपूर्णार्थी. तुला गरज नाही आधाराची, तुला गरज नाही आधाराची, तूच आधार दुसऱ्याचा, तू कर्तबगार, त्याला जन्म देण्याचं सामर्थ्य तुझ्या. तू बलवानही, रडायचं नसतं ग परिस्थितीवर, लढायला शिक तू. तुझ्या सामर्थ्य खूप, त्याची जाणीव करतो आणि स्वतःला सिद्ध करतो, स्वतःला सिद्ध करतो. असे माझ्या स्त्री शक्तीला आव्हान आहे. वाईट परिस्थिती पाहून भिवू नका, त्यावर स्वार होऊन लढा, कारण शेवटी विजय तर सत्याचाच ना. धन्यवाद. जय गुरु.